विद्यार्थी व पालक मित्रांनो, Maharashtra C E T cell stray online stray vacancy round one म्हणजेच महाराष्ट्र राज्यातील एमबीबीएस bds च्या ग्रुप ए मधील जी काही लिस्ट आहे ती काल जवळपास चार वाजून बावीस मिनिटांनी सीईटी सेलच्या वेबसाईटवरती पब्लिश झाली आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधील असणाऱ्या सर्व गव्हर्नमेंट, प्रायव्हेट एमबीबीएस आणि bds च्या कॉलेजमधील प्रायव्हेट कॉलेजच्या I Q कोट्याच्या, त्याचबरोबर गव्हर्नमेंट कॉलेजमधील पंच्याऐंशी टक्के सीटसाठीची ऑनलाईन लिस्ट पब्लिश झाली आणि त्यानंतर एक नोटिफिकेशन आपल्या सर्वांसाठी आलेलं होतं. या नोटिफिकेशनच्या संदर्भामध्ये क्लॅरिफिकेशन देण्यासाठी मी आलेलो आहे. वास्तविक नोटीस नंबर सव्वीस neet युजी दोन हजार पंचवीस साठी सर्व प्रकारच्या ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंड मध्ये असणाऱ्या, राऊंड वन मध्ये असणाऱ्या एमबीबीएस bds च्या विद्यार्थ्यांसाठी एक नोटिफिकेशन आलेलं आहे की त्यामध्ये चौदा तारखेला जे काही राईट पिटिशन मेधाज सिंगम नावाचा एन टी बी कॅटेगरीचा एक विद्यार्थी आहे, त्याला I Q कोट्यामधून डॉक्टर राजेंद्र गोडे medical College Amravati या ठिकाणी लागलेलं आहे. स्टेट स्टेट महाराष्ट्र सीईटी सेलच्या विरोधामध्ये त्यांनी पिटिशन दाखल केलेलं आहे आणि त्या पिटिशननुसार त्यांना चॉईस फिलिंग करण्यासाठी संधी उपलब्ध द्यावी असं एक आहे. आणि एक दुसरी एक विद्यार्थी आहे, त्या विद्यार्थ्यांचं जी डी सी मुंबईमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. या दोन्ही विद्यार्थ्यांसाठी ही नोटिफिकेशन काढण्यात आलेलं आहे. म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं होतं की त्याच्यामध्ये अर्थ आपण असं निघत होता की the candidates allotted seat online stray vacancy round dated fifteen eleven two thousand twenty five, म्हणजे पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला जो ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडचा रिझल्ट लागला, should note म्हणजे त्यांना नोट करण्यात आले असे की त्यांना सांगितलेलं आहे की that their selection or admission is subject to final outcome of said writ petition. आता हे राईट पिटिशन आहे त्याच्या रिझल्टवरती तुमचं हे सिलेक्शन अवलंबून आहे. वास्तविक हे दोनच विद्यार्थी आहेत, त्यामुळे त्याच्यासाठीचा रिझल्टसाठीची डेट जी आहे ती आपल्याला पुढे वीस तारीख दिलेली आहे, त्यामुळे त्याच्यामुळे ही प्रोसेस थांबलेली नाही आहे. ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे ते सर्व विद्यार्थी तुम्ही ऍडमिशन घेऊ शकता. बऱ्याच वेळा ह्या राईट पिटिशनमध्ये काय राहिलं तर कदाचित विद्यार्थ्यांना परत एकदा सांगू शकतील, पण जे काय सांगेल त्यावेळेस आपण बोलू. तोपर्यंत आपल्या सर्व महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी आणि पालकांना एमबीबीएस आणि bds साठी जे सिलेक्शन यादीमध्ये तुमचं नाव आहे त्यांचं सगळ्यांचं अलॉटमेंट लेटर मिळायला चालू आहे. तुम्ही सर्वजण ते अलॉटमेंट लेटर, ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन कॉलेजवरती जाऊन ऍडमिशन घ्या. त्या नोटिसीकडे दुर्लक्ष करा, कारण त्याचा जो अर्थ आहे तो फार मोठा नाहीये. एक दोन विद्यार्थ्यांसाठी ते सरकार किंवा सीईटी सेल बघून घेईल, आपल्यासाठी काही सिस्टम नाही, परंतु तरी पण त्यांनी नोटिफिकेशन आपल्याला दिलेलं आहे. एकंदरीत आज जर ऍडमिशनला जायचं असेल तर तुम्ही चेक घेऊन गेला तरी चालू शकतंय. आता ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडसाठी चौ सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत आपल्याला ही ऍडमिशन प्रोसेस कंप्लीट करून घ्यायचे. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की यानंतर ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंड होईल का, तर कदाचित होणार नाही, कारण डायरेक्ट स्पॉट राऊंड होईल, त्याला इन्स्टिट्यूट लेवल राऊंड होईल असं म्हणतात. परंतु इन्स्टिट्यूट लेवल राऊंड जो आहे ना तो फक्त प्रायव्हेट कॉलेजचा होईल, एमबीबीएसच्या बीडी आणि bds च्या प्रायव्हेट कॉलेजचा होईल. गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये मात्र तुम्हाला ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडचे दुसरा तिसरा राऊंड लागू शकतो. जेवढे सीट्स वेकंट राहतील त्यानुसार तो प्रकार पुढे राहू शकतो. यामध्ये मात्र शंभर टक्के ऍडमिशन घेणं कंपल्सरी, नाही ऍडमिशन घेतलं तर तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडता. पण बऱ्याच वेळा सर्व विद्यार्थ्यांमध्ये एक आणखी एक प्रश्न असतो की या <clears throat> राऊंडमध्ये माझं सिलेक्शन झालंय आणि मी कॉलेज सोडलं तर मला neet दोन हजार सव्वीस साठी बॅन करण्यात येणार आहे का? नाही, तो नियम आपल्याला फक्त ऑल इंडियासाठी आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये तशा प्रकारचा नियम नाही. त्यामुळे तुम्हाला परत सुद्धा neet देता येणार आहे. म्हणजे ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंड वन मध्ये जर समजा तुमचं सिलेक्शन यादी निवड यादीमध्ये नाव आलेलं असेल, तुम्ही ऍडमिशन नाही घेतलं तर तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडता, परंतु neet ची दोन हजार सव्वीस ची परीक्षा देऊ शकता. त्याचबरोबर आपल्याला स्कॉलरशिप मिळते का हा प्रश्न विचारला जातो. तर स्कॉलरशिप ही तुम्हाला शंभर टक्के मिळते. तुम्ही ज्या कॅटेगरीचा आहे त्या कॅटेगरीची तुम्ही फी भरायची आहे. त्यामुळं बऱ्याच वेळा मी एन टी सी कॅटेगरीचा आहे, एन टी बी कॅटेगरीचा आहे किंवा एस सी कॅटेगरीचा आहे आणि माझं ओपन मधून सिलेक्शन झालंय तर मी ओपनची फी भरायची आहे का? नाही, तर मी माझ्या माझ्या कॅटेगरीची फी भरायची आहे. तो एक प्रश्न बऱ्याच वेळा येत आहे. दुसरी गोष्ट, उद्या संध्याकाळपर्यंत डीडी घेऊन कॉलेजवर पोहोचू शकत नाही असं आपलं म्हणणं आहे, तरी सुद्धा आजपासून तुम्हाला जाऊ शकता. तर बऱ्याच जणांचं, काही जणांचं bds मध्ये ऍडमिशन आहे, तिथे जाऊन किंवा पहिल्या राऊंडमध्ये मिळालेल्या कॉलेजमधलं ऍडमिशन आहे ते घेऊन कॅन्सल करून तुम्हाला जायचंय. आज रविवारी चालू आहे का सर्व? सर्व प्रोसेस चालू आहे. उद्या संध्याकाळी सतरा नोव्हेंबर च्या संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत ही प्रोसेस चालू आहे. कदाचित एखादा दिवस दोन दिवस वाढू शकतोय, कारण रिझल्ट लागल्यानंतर तुम्हाला वेळ राहिलेला नाही, त्यामुळं न एकोणीस नोव्हेंबर पर्यंत वेळ मिळू शकणार आहे. पण तो जोपर्यंत वेळ मिळणार नाही तोपर्यंत आपण उद्या संध्याकाळची लास्ट डेट असं समजून चाला. आपण सर्वजण कॉलेजकडे रवाना व्हा. ज्या ठिकाणी बीएमएस किंवा bds चं ऍडमिशन झालेलं आहे त्या ठिकाणी जाऊन ऍडमिशन कॅन्सल करा, ओरिजिनल डॉक्युमेंट्स घ्या आणि आपल्याला ज्या नवीन कॉलेज मिळाले त्या ठिकाणीकडे जायला निघा. कदाचित डीडी काढायला आपल्याला वेळ मिळत नसेल तर तुम्ही उद्या अकरा वाजता जर कॉलेजवर पोहोचला तर कॉलेज अगोदरच तुम्ही किती फीज आहे ते बघा, विद्यार्थ्याला तिथे बसवा आणि त्यांनी पालकांना तुम्ही तुमच्या त्याच गावातील एका बँकेमध्ये म्हणजे जी नॅशनलाइज बँक वगैरे आहे त्या बँकेमध्ये जाऊन तुम्हाला तुमच्या फीजचा डिमांड ड्राफ्ट तयार करून घेतला तरी चालू शकतो. त्यामुळं डीडी करायला वेळ नाही असं काही म्हणायचं कारण नाही. तुम्ही सर्वजण कॉलेजकडे रवाना व्हायला चालू करा. आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा की कालच्या व्हिडिओमध्ये आपण सांगण्यात आलेलं होतं की <clears throat> हा जो रिझल्ट आहे तो होल्डवर आहे, तर होल्डवर नाही आहे, फक्त दोन विद्यार्थ्याचा प्रश्न आहे. तो प्रश्न जो आहे तो सीईटी सेल किंवा महाराष्ट्र शासन ठरवेल, आपल्यावरती काही संबंध नाही. तुमचं जे सिलेक्शन झालेलं आहे ते फायनल सिलेक्शन आहे, त्यामुळं तुम्ही ऍडमिशन घेऊन टाका, अलॉटमेंट लेटर घेऊन प्रत्यक्ष ऍडमिशन प्रोसेस कंप्लीट करून घ्या. उद्या संध्याकाळपर्यंत जोपर्यंत वेळ वाढत नाही तोपर्यंत आपल्याला मुदत आहे. आता ह्या मितीपासून तुम्ही कॉलेजकडे जायला लागा आणि ऍडमिशनची प्रोसेस कंप्लीट करून घ्या. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्व विद्यार्थ्यांना कालच्या व्हिडिओमधलं क्लॅरिफिकेशन देत आहे की त्या नोटीसमध्ये मी आपल्याला सर्वांना सांगितलेलं होतं की त्याचा अर्थ असा होता की जो काही रिझल्ट आहे तो तुम्हाला बांधील बांधील राहील आणि तुमचं जे सिलेक्शन आहे निवड यादीमध्ये निवड जे आलेली आहे ते जे आहे ते <clears throat> त्याचा डिक्लेअर त्याचा जो डिटेल अर्थ असा आहे, should note that their selection or admission is subject subject to final outcome of said writ petition, असं त्याचा अर्थ म्हणजे सांगितलेलं होतं. म्हणजे राईट पिटिशनचा जर रिझल्ट काय लागला तर तुम्हाला त्याच्यावरती परिणाम होऊ शकतो, परंतु हा राईट पिटिशन फार विद्यार्थ्यांकडे नाही, फक्त दोन विद्यार्थ्यापुरता मर्यादित आहे. ते विद्यार्थ्यांना काहीतरी ऍडजस्ट करून दिलं जाईल, ते सरकार पाहिल. तुमचं सिलेक्शन मात्र झालेलं आहे, तुमच्या प्रवेश प्रक्रियेला स्टे नाही, तुम्ही तुमच्या प्रक्रियेला लागायचं आहे. उद्या संध्याकाळपर्यंत प्रोसेस कंप्लीट करून घ्या. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना, ज्या विद्यार्थ्यांना स्पॉट राऊंडमध्ये ऍडमिशन घ्यायचं असे विद्यार्थी सुद्धा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकतात. खूप कमी वेळ आला एमबीबीएस bds साठी, आता अगदी दोन ते पाच ते सात दिवसात संपूर्ण प्रोसेस संपून जाईल. एकंदरीत आपल्या सर्व विद्यार्थ्यांना आपल्या करिअरचा मार्ग सुकर बनावा यासाठी आपण व्हिडिओची सिरीज जी बनवत आहे त्या सिरीज मधले हे पुष्प एक गुंफण्याचा आज प्रयत्न केलाय. कदाचित हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.